वृषभ राशीच्या लोकांनो, ऐका हो ऐका, सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर त्या संदर्भात अनुकूल संधी तुम्हाला मिळू शकते. इतकंच नाही तर तुमच्या मेहनतीला यश सुद्धा मिळू शकतं. अर्थात कामाच्या जबाबदाऱ्या वाढणार आहेत. वरिष्ठांकडून मात्र तुमची दखल घेतली जाईल, ही आणखीन चांगली गोष्ट होणार आहे. आर्थिक बाबतीत विचार करता वृषभ राशीच्या लोकांचे जर जुने पैसे कुठे अडकले असतील तर ते परत मिळण्याची शक्यता सप्टेंबरमध्ये आहे. त्याचबरोबर नवीन गुंतवणूक मात्र सांभाळून करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं, अनावश्यक खर्च टाळा, नाहीतर बचत होणार नाहीये. हे तर झालं पैशांचं, पण नातेसंबंधांचं काय? एखादं नवीन नातं सप्टेंबर महिना तुमच्यासाठी घेऊन येऊ शकतो, खास करून जे अविवाहित आहेत त्यांच्यासाठी. कौटुंबिक जीवनाचा विचार करता घरात आनंदी आनंद राहील, पण लहान सहान वाद होऊ शकतात, त्याकडे अर्थात दुर्लक्ष करायला हवं. ज्येष्ठांचा सल्ला ऐकणं मात्र फायदेशीर ठरेल. कुटुंबातील एखाद्या सदस्याला थोडीशी आरोग्याची तक्रार सुद्धा जाणवू शकते, तो थोडा चिंतेचा विषय राहील, पण बाकी एकंदर महिना तुमच्यासाठी उत्तम असेल. तुमच्यासाठी सप्टेंबर महिन्याच्या कोणत्या तारखा शुभ असणार आहेत? दोन, पाच, चौदा, वीस आणि सत्तावीस. त्यामुळे कुठले महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर या दिवसांमध्ये तुम्ही घेऊ शकता. आणि काळजीचे दिवस, ज्या दिवशी महत्त्वाचे निर्णय घेणं टाळा असा सल्ला तुम्हाला दिला जातोय, ते दिवस आहेत सप्टेंबर महिन्याची आठ, पंधरा आणि पंचवीस तारीख. या तीन दिवसात थोडी काळजी घ्यावी लागेल.